ठाकरे सेनेचे नेते Bhaskar Jadhaवांनी पुन्हा ब्राह्मण समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. जाधवांनी केलेलं व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत आलंय. यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातला आरमार पेशव्यांनी पाडल्याचा साने गुरुजींचा व्हिडिओ स्टेटसवर ठेवलाय. त्यांच्या स्टेटसमुळे ब्राह्मण समाजाविरोधातील नव्या वादाला फोडणी मिळण्याची शक्यता आहे.
छत्रपती शिवाजी महाराज इतके द्रष्टे की त्यांनी आरमाराची महती वेळीच ओळखली.
हो, मग विषय पेशव्यांचा चालू आहे ना?
पण गुरुजी, महाराजांनी जोपासलेले आरमार आंग्र्यांनी जीवावर उदार होऊन वाढवले, सांभाळले. या अरबी समुद्रात कोणाची टाप नव्हती आपली गलबते घालण्याची. आणि इंग्रजी सरकारशी हातमिळवणी करून खुद्द नानासाहेब पेशव्यांनी ते आरमार बुडवले. आपला हा तालुका कंपनी सरकारच्या मुखात अलगद जाऊन पडला. पेशव्यांची ही मोठी चूकच म्हणावी लागेल नाही का?
साने ना तू? हम्म, चला वा वर्गाबाहेर. ब्राह्मणाच्या पोटी जन्म घेऊन पेशव्यांचा उपमर्द करण्याची बुद्धी झाली तुम्हास. हम्म, अरे पुढच्या बेचाळीस पिढ्या नरकात जातील शिंचा, ध्यानात ठेव. आता कंपनी सरकारच आपले मायबाप, त्यांची पुढची पावले ओळखली पेशव्यांनी असं म्हणावं तर. हम्म, चल निघ, निघ आधी वर्गाबाहेर. नादारीचा अर्ज भरा, शाळेचे शुल्क जमा करता येईना, भिकेचे डोळे लागले त्यांना, आणि मला इतिहास शिकवतोय म्हणे. चल निघ, निघ आधी वर्गाबाहेर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.